मी पंजाब डख. आज आहे बावीस मे दोन हजार पंचवीस. कालच मी रात्री एक व्हिडिओ दाखवला की लाईटवर किडे आलते, तर मी म्हणलो होतो चोवीस तासात पाऊस पडणार. तर पाहू शकता, ही आमची इथली लेंडी नदी आहे. ह्या लेंडी नदीला भरपूर असं पाणी आलंय, पाहू शकता या बाहेर. आणि आता सकाळचे पाच वाजलेले, पाच वाजले, पाहू शकता इतकं जोरात पाणी वाहत आहे. आणि राज्यातल्या या ठिकाणी बावीस मे पासून परत राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये तीस तारखेपर्यंत असाच ओढे नाले नदी वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मुंबईला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून मुंबईवाल्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा बावीस मे पासून तर तीस मे पर्यंत असा नदी ओढे नदी नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका. त्याच्यानंतर विजा कडकडत असताना आपले पाळीव प्राणी झाडाखाली बांधू नका, कारण.